नमस्कार, आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये हे कसं वाढवायचं हे शिकवलं आहे मी तुम्हाला. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण बघायचं आहे की इथून पप कसा, म्हणजे इथून ह्याचं प्रिन्सचं कट कसा मारायचा. तर हे बघा, इथं 4 इंचावर खून मारायची एक, आणि इथून हे 2 इंच वाढवले म्हणून इथं 2 इंच, आणि इथून वरती 5 इंच. तुम्ही 5 इंचाचा देऊ शकता, 4.5 इंचाचा देऊ शकता. मी 5 इंचाचा देते, म्हणजे शिवून 4.5 इंचाचा होतो, अर्धा इंच शिवायला जातो. आणि हा तिरका असा मारायचा. त्यानंतर ना इथून आपल्याला असा सरळ जोडून घ्यायचा. तर आपलं कटिंग हे असं, हे बघा, हे अशा प्रकारे आपलं कटिंग होणार आहे. आणि इथं जो पप येतो हे वाढवल्यामुळे येणार आहे. आणि पुढचा गळा माझा 6चा आहे, तर मी इथं जास्त घेते, दिसतंय का, 6चा आहे तर मी थोडंसं जास्त घेणार आहे. आणि इथून 1.5 इंचावर, 1.5 ते 1.75 इंचावर एक खून करून इथं 1 इंच 0.75 इंच आतमध्ये जाऊन मला असा ट्रायंगल शेप द्यायचा आहे. तर हे बघा, अशा प्रकारे हा माझा प्रिन्स कटचं कटिंग आज मी तुम्हाला दाखवलेला आहे. अशा प्रकारे कट करायचा. तर हे बघा कसा आलाय. ही गळा रुंदी 2 इंच ठेवली, ही शोल्डर पट्टी, ही पुढचा गळा आहे, हा प्रिन्स कट आहे. तर ह्याला इथं 2 इंचाचा मी ठेवला आहे, का तर 36च छाती आहे, त्याच्या पुढे जास्त असल्यावर तुम्ही जास्त ही पप देऊ शकता. हे बघा, इथं मी वाढवले हे पप आपण जॉईन केल्यानंतर ना इथं वाढवावं लागतं, हा मेन पॉईंट आहे. आणि अशा प्रकारे कटिंग आहे हे. तर नक्की बघा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही. आता हे कट करून घेते मी. चला आपण कट करून घेऊया.
तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला पुढचा पार्ट भेटून गेलेला आहे. तर सांगा कसा झाला व्हिडिओ, कसा नाही, आणि नक्की सपोर्ट करा. हे बघा, मी कटिंग करून घेत आहे. हा पुढचा पार्ट असल्यामुळे इथं पण हा कट मारून घ्यायचा आपल्याला, आतल्या बाजूनं कटिंग घ्यायचं. हे बघा, मी असं कट मारलं. हे बघा, तर चला, कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की सांगा. आता हे मी कपड्यावर ठेवून तुम्हाला शिवून दाखवणार आहे. बाय.